जंगमवाडी मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याच्या या कार्यक्रमाला ज्यांचे उपस्थित सहभागी झालेले, ज्यांचा सत्कार आपण करणार आहोत ते सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक, उपस्थित आमचे सर्व सहकारी, भाजपाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे की राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बॅनरवर हार तुऱ्यावर खर्च न करता एका चांगल्या उपक्रमासाठी, म्हणजेच राज्यातील, जिल्ह्यातील, प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याच्या निमित्ताने आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल आशिष नेरलकर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, ज्यांनी आपल्या अथक प्रयत्नातून चांगले गुण मिळवले, मेरिटमध्ये आले आणि मेरिटमध्ये येऊन आगामी भारताचं भविष्य ज्यांच्या हातामध्ये राहणार आहे अशा नवीन पिढीला प्रोत्साहित करण्याचं काम आज आपल्या माध्यमातून होणार आहे. आणि प्रोत्साहित होऊन या विद्यार्थ्यांनी आगामी काळामध्ये भरपूर मेहनत घ्यावी. एमपीएससी आहे, यूपीएससी आहे, अन्य प्रोफेशनल कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये चांगले गुणांक मिळून उत्तीर्ण व्हावं आणि आपल्या देशाचं नावलौकिक वाढवावं. देशाचं वाढलं की नांदेडचं आपोआप वाढतं, काही तुम्हाला शंका घ्यायचं काय. मराठवाड्यामध्ये गुणवंताची खाण आहे आपली, काही कमी नाही. आपण सर्व क्षेत्रामध्ये आपल्याकडे चांगले विद्यार्थी आहेत. परवा झालेल्या चार्टर्ड अकाउंटंटच्या परीक्षेमध्ये आपला संभाजीनगरचा मुलगा देशामध्ये पहिला आलेला आहे. बहुतेक देशामध्ये पहिला आहे. सगळ्यात अवघड परीक्षा चार्टर्ड अकाउंटंट होणं, आणि तो पण बहुधा पहिल्या अटेम्प्ट मध्ये आहे, तो पहिला आला. नांदेड मधला विद्यार्थी तो काहीतरी 25वा काहीतरी आला चार्टर्ड अकाउंटंट, केदार येरावार नावाचा मुलगा चार्टर्ड अकाउंटंट मध्ये 25वा राज्यात आला, बहुधा देशात आला, सॉरी देशात आला. त्यामुळे मेहनत करणारी मुलं आहेत, त्यांच्या पाठीवर थाप देऊन तू चांगलं काम कर, आम्ही तुझ्या बरोबर आहोत. आणि त्यांच्या पालकांना सुद्धा एका प्रकारचं आश्वासित करता आलं पाहिजे, तुम्ही त्याला शिकवा, काही कमी पडलं तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत, ही सांगण्या इतपत आपले प्रयत्न.
मी समजू शकतो सर्वांचीच ऐपत हायर एज्युकेशनसाठी कधी असते कधी नसते. माझ्याकडे अनेक लोक येतात, साहेब फी कमी करा, साहेब यांना हॉस्टेलमध्ये ऍडमिशनसाठी पैसे कमी करा. मी त्यांना म्हणतो, बाबा हे डोनेशन नाही आहे. माझी संस्था नांदेडमध्ये अशी आहे, एकही पैसा न घेता आम्ही नोकरीला लोक लावतो, गुणवत्तेवर लावतो, एकही पैसा न घेता. आणि मी ते जाहीरपणे सांगू शकतो, हिंमत ठेवू शकतो बोलण्याची. आणि या माझ्याकडे रिक्रूट होणारे प्रोफेसर्स, टीचर्स यांच्याकडून आज नोकरी लावायला बाहेर बहुतेक 1 कोटीपेक्षा कमी रेट नाही आहे. पण अशोक चव्हाणांच्या संस्थेमध्ये आम्ही चहा त्याच्याकडून पितो, आम्हीच त्याला चहा पाजतो आणि नोकरी देतो, एकही पैसा न घेता. हे मी अभिमानाने सांगू शकतो. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, नुसतं शाब्दिक बोलून उपयोग नाही आहे. समाजातला गुणवंत विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, ऐपत नसताना शिकतायत, धडपड करतायत. मजुराचा मुलगा अभ्यास करतोय, पास होतोय, सीए होतोय, कलेक्टर होतोय, IAS होतोय, IPS होतोय. ते लहान गोष्ट नाही आहे, खूप मेहनत आहे. मगाशी मी कांबळे साहेबांचं भाषण ऐकत होतो, फार बारकाईने ऐकत होतो. कांबळे साहेबांनी भाषणात सांगितलं, एका पोलीस ऑफिसरची बायको त्या नवऱ्याला विचारते की तू अमुक अमुक व्यक्तीला सल्यूट का केला? तो म्हणतो ते माझे बॉस होते, म्हणजे डीएसपी होते, म्हणून मला सल्यूट करावं लागलं. डीएसपी पण IPS आहे, पण बऱ्याचशा वेळेस अशा लोकांना सल्यूट करायची वेळ होते की त्यांना काय बोलता येत नाही मागे. त्यामुळे मुद्दा असा आहे की आमची मुलं सुद्धा यूपीएससी करावी, एमपीएससी व्हावी. मी तर म्हणेन एमपीएससी यूपीएससी करून राजकारणात तरी तर मला अधिक आनंद होईल. राजकारणाचा दर तरी किमान स्तर जरा उंचावे. आणि आज जे चित्र कधी कधी पाहायला मिळतंय त्यापेक्षा शिकलेला जर आमचा सहकारी असेल राजकारणातला आणि क्वालिफाईड असेल तर आम्हाला आनंद होईल की देशाचं भवितव्य या व्यक्तीच्या हातामध्ये आहे, राज्याचं व्यक्तिमत्व याच्या हातामध्ये आहे, किंवा तो सल्यूट घेण्याकरता योग्यता असलेला माणूस आहे. अशा प्रकारची भावना निर्माण झाली तर काय गैर आहे? राजकारणामध्ये एखादा मंत्री, एखादा राज्यमंत्री किंवा प्रमुख जर यूपीएससी एमपीएससी जाऊन होत असेल तर काय हरकत आहे? म्हणजे क्वालिफाईड माणसं कमी नाही आहे. आमचे देवाभाऊ भरपूर शिकलेले आहेत. अर्थात राजकारणामध्ये शिकलं म्हणजे सर्व प्राप्त असंही होत नाही आहे, परंतु किमान त्याचं व्यक्तिमत्व असं असलं पाहिजे की त्या व्यक्तिमत्वाकडे पाहून त्याला सल्यूट करण्याची निश्चितच गौरव वाटला पाहिजे. अशा प्रकारचं एकंदरीत वातावरण या देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि मला आनंद आहे की देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब, आज आपण मन की बात ऐकली असेल, 124वा आजचा मन की बातचा हे एपिसोड होता. परंतु त्या मन की बात मध्ये सगळं पाहिल्यानंतर आपल्या देशाचे प्रधानमंत्री कशा पद्धतीने कन्स्ट्रक्टिव्ह काम करत आहेत, उत्तम काम करत आहेत की महिलांपासून, युवकांपासून, स्पोर्ट्समन पासून, गरिबापासून, विद्यार्थ्यांपासून सगळ्यांना काही ना काही आपल्या जिल्हा स्तरावर काम करणं इतपत एम्प्लॉयबल करण्यासंदर्भामध्ये जी भावना आहे ती खरोखरच प्रशंसनीय आहे. आणि म्हणून मोदी साहेबांना मी हॅट्सऑफ करतो. एक चांगलं नेतृत्व या देशाला आम्हाला मिळालं आहे. ज्या नेतृत्वाखाली देश आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे चाललेला आहे. आजच्या वृत्तपत्रामधली बातमी आहे की जागतिक स्तरावर पॉप्युलॅरिटी कोणाची असेल तर मोदी साहेबांनी सगळ्यांना मागे टाकत एक नंबरला मोदी साहेब आहेत, मला कोणी सांगितलं. आणि ट्रम्प 5 नंबरच्या खाली गेले. आता ट्रम्पचं मला काय बोलायचं नाही, पण आपण एक नंबरच्या पुढे गेलो अशी परिस्थिती आहे. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कामाने, आपल्या नेतृत्वाने आणि आपल्या एकंदरीत समाज उपयोगी राजकीय यश मिळतच आहे. पण राजकीय यश मिळतं कशा करता मिळत आहे, तर चांगलं काम समाजाप्रती आपण करतो म्हणून लोक भरभरून मतं मिळतात भाजपाला, हे जर मी म्हणलं चुकीचं ठरत नाही. आणि त्यामुळे हे करत असताना आमची अपेक्षा एवढीच आहे की गुणवंत विद्यार्थी हा देशाचा आगामी काळातला आधारस्तंभ राहणार आहे. आम्हा सर्वांची भावना आहे की मराठवाड्यामध्ये गुणवत्तेची कमतरता नाहीये, मराठवाड्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांची कमतरता नाहीये. थोडं प्रोत्साहन, थोडं त्याच्या पाठीवर हात देणं आणि त्याला सांगायचं तू आगे बढ़, हम तुम्हारे साथ है, हे त्याला आपल्याला सांगितलं. मला खात्री आहे की तो कमी पडणार नाही, कमी राहणार नाही. शैक्षणिक वातावरण चांगलं आहे. आपण अनेक वेळा जे पाहतो ते एक 10-20% सोडून देऊ आपण, पण तेच जे काही पाहतो ते सर्व सगळं बिघडलेलं आहे असं जर कोणी म्हणत तर ते चुकीचं आहे. देशामध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडतायत, देशामध्ये बऱ्याचशा पॉझिटिव्ह गोष्टी घडतायत, प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली कामं करणारी प्रत्येक क्षेत्रात लोक आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आज पुढे चाललेला आहे. देशामधली जी डिफेन्सची आपली जी कॅपॅसिटी आहे ती आज एवढी वाढलेली आहे की पाकिस्तान सारख्या देशाला धडा शिकवण्याचं काम भारतात बसून आपण करू शकतो आपण, हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे आपल्याकडे कमतरता नाही, आपल्याकडे जर चांगलं चाललेलं आहे. आपला अंतराळवीर, आपल्या देशातला अंतराळवीर हा बाहेर जातो अंतराळामध्ये, हे आपण अनुभवलेलं आहे. काय कमी आहे आपल्याकडे? कमतरता कुठल्याच गोष्टीची नाही आहे, फक्त कॉन्फिडन्स आवश्यक आहे. आणि मराठवाड्यातल्या आमच्या मुलांना आत्मविश्वास अधिक वाढवता आला पाहिजे आपल्याला, ही काळाची गरज आहे. स्पर्धेमध्ये आहे तर मुंबई आहे, पुणे आहे, मोठी शहरं आहेत. आपल्याला वाटतं की आपण कमी पडतोय का, आपली गुणवत्ता काही कमी पडेल का, कॉन्फिडन्स मध्ये आम्ही कमी पडतो. होतं बऱ्याचशा वेळेस आम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकलो नाही, आम्ही इतर माध्यमामध्ये शिकलो, असंही मनामध्ये येतं. मुंबईचा मुलगा फार फार इतर लँग्वेजमध्ये बोलतो, आम्ही बोलू शकू का?
अशा प्रकारची एकंदरीत न्यूनगंड आपल्या मुलांच्या मनामध्ये असतो, तो दूर करण्याचं काम अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून मला वाटतं की निरंतर आपण केला पाहिजे. आणि म्हणून मला आनंद आहे की तुम्ही आज विद्यार्थ्यांना सर्व एकत्र आणलं, त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम आपण करत आहात. छोट्या प्रमाणावर का होईना एक चांगलं काम आपण करत आहात आणि मला आनंद आहे की आता परवा आम्ही कार्यक्रम घेतला, मराठवाड्यातल्या विविध क्षेत्रातल्या 5 लोकांना आम्ही पुरस्कार दिले. चांगली लोक, उत्तम जे मराठवाड्यात सिनेमामध्ये काम करणारे उत्तम कलाकार आहेत, मराठवाड्यामध्ये उत्तम डॉक्टर्स आहेत, नांदेडमध्ये चांगले डॉक्टर्स आहेत, जागतिक पातळीवर देश पातळीवर त्यांचा गुणगौरव व्हावा अशा प्रकारचे डॉक्टर्स आमच्याकडे आहेत. आमच्याकडे उत्तम प्रकारे साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांना आपल्याला सुरेश सावंत यांना आपला बाल साहित्य अकादमीचा पुरस्कार त्यांना मिळाला. तर मला सांगा, नांदेडमध्ये कमी आहे का काही गोष्टी? अजिबात नाही. कॉन्फिडन्सने काम करा, हिमतीने काम करा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, मनापासून आहोत आणि तुम्हाला यशाच्या शिखरावर नेण्याची जबाबदारी पालकांची आहे, पण आम्ही पालकांच्या बरोबर आहोत हे मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून हे शिवधनुष्य उचललं पाहिजे. ताकदीने आपली मुलं स्वतःच्या पायावर उभी करता आली पाहिजे. त्याचं भविष्य जर घडवायचं असेल तर मेहनत करावीच लागेल, मेहनतीशिवाय पर्याय नाही, मेहनत करावी लागेल. त्यांना आपल्याला गुणवंत म्हणून त्यांचा नामोल्लेख करायचा असेल तर ही मेहनत करायची वेळ आहे आणि ते मेहनतीतूनच आपल्याला यशाचं शिखर गाठता येईल हे मला या निमित्ताने सांगायचं आहे. त्यामुळे नेरळकर भाजपाचे म्हणजे सर्व सहकारी, या ठिकाणी बसलेल्या आमच्या माता भगिनी आणि विद्यार्थी आणि पालक, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आगामी काळामध्ये आपलं भविष्य उज्ज्वल राहील, मेहनतीतून आपण यशस्वी व्हा आणि नांदेडचं मराठवाड्याचं नाव लौकिक वाढवा ही शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय.